नमस्कार, मी Dr samadhan kale. Doctor samadhan kale YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा विषय आहे व्हिसरल चरबी म्हणजे व्हिसरल फॅट आणि हृदयाचा धोका. कल्पना करा, रमेश, वय 52 वर्षे. ते आपल्या आरोग्याबाबत खूप जागरूक आहेत. धूम्रपान सोडले, कोलेस्ट्रॉलची औषधे वेळेवर घेतात आणि त्यांच्या रिपोर्ट्समध्ये वाईट कोलेस्ट्रॉल म्हणजे LDL नियंत्रित दाखवलेले जाते. तरीही एका सकाळी त्यांना अचानक हृदयविकाराचा झटका येतो. कुटुंबीय आश्चर्यचकित होतात, पण रिपोर्ट्स तर नॉर्मल होते. ते प्रसंग दुर्मिळ नाहीत. डॉक्टर याला म्हणतात रेसिड्युअल कार्डिओव्हॅस्क्युलर रिस्क, म्हणजे रक्तदाब, साखर, कोलेस्ट्रॉल इत्यादी पारंपरिक घटक नियंत्रित असूनही जो उरलेला हृदयविकाराचा धोका कायम राहतो. या लपलेल्या धोक्याचे एक मोठे कारण म्हणजे व्हिसरल फॅट म्हणजे व्हिसरल चरबी. व्हिसरल चरबी म्हणजे काय? बहुतेक लोक चरबी म्हणजे पोटावरची, हातावरची किंवा मांडीवरची चरबी, जी हाताने चिमटीने पकडता येते असे समजतात. ती म्हणजे त्वचेखालची चरबी म्हणजे सबक्युटॅनस फॅट. मात्र शरीरात दुसऱ्या प्रकारची चरबी असते, त्याला व्हिसरल ॲडिपोज टिश्यू म्हणजे विसरल ॲडिपोज टिश्यू VAT असं म्हटलं जातं. याचे ठिकाण कुठं असतं? तर पोटाच्या आतील अवयवाभोवती म्हणजे यकृत, स्वादुपिंड, आतडी, मूत्रपिंड आणि हृदयाभोवती. बाहेरून दिसत नाही. दिसायला बारीक असलेल्यांनाही पोटाच्या आतील व्हिसरल चरबी खूप असू शकते. याला टोफी प्रकार म्हणतात, म्हणजे thin outside, fat inside असे म्हटले जाते. सक्रिय अवयवासारखी काम करते. त्वचेखाली चरबी फक्त साठवणूक करते, पण व्हिसरल चरबी हार्मोन्स, रसायने आणि दाह निर्माण करणारे घटक रक्तात सोडते. म्हणजे व्हिसरल चरबी ही पोटाच्या आत असलेली सतत विषारी द्रव्ये तयार करणारी एक फॅक्टरी आहे. जास्त धोकादायक का? तर यकृताशी थेट संबंध. व्हिसरल चरबीमधून निघणारे फॅट ॲसिड थेट पोर्टल वेनमार्फत यकृतात जातात. यामुळे ट्रायग्लिसराईड वाढतात, HDL चांगले कोलेस्ट्रॉल कमी होते, लहान व घन म्हणजे LDL कण तयार होतात. हे खूप घातक आहे. दाहकारक रसायने. व्हिसरल चरबी IL-6, TNF alpha, CRP यासारखे सायटोकिनिन सोडते. शरीरात सतत सौम्य दाह राहतो. धमनीतील प्लाक लवकर तयार होते व फाटतं. हार्मोन्सचे असंतुलन. सामान्य चरबी ॲडिपोनेक्टिन नावाचे हार्मोन्स तयार करते, जे संरक्षणात्मक आहे. विसरल चरबीमुळे ॲडिपोनेक्टिन कमी होते आणि हानिकारक हार्मोन्स म्हणजे रेसिस्टिन, लेप्टिन असंतुलन वाढवतात. रक्त गुठळ्या बनण्याची प्रवृत्ती. व्हिसरल चरबी म्हणजे PAI म्हणजे.
प्लाझ्मिनोजेन ॲक्टिव्हेटर इनहिबिटर 1 वाढवते. यामुळे रक्तात तयार झालेल्या गुठळ्या नैसर्गिकरित्या विरघळत नाहीत. कोरोनरी आर्टरीत छोटासा ब्लॉकसुद्धा हृदयविकाराचा झटका देऊ शकतो. रेसिड्युअल कार्डिओव्हॅस्क्युलर रिस्क म्हणजे कोलेस्ट्रॉलसारखी स्टॅटिन, डायबिटीससाठी औषधे, हृदय रक्तदाबासाठी गोळ्या घेतल्या तरीही रुग्णाचे हृदयाचे झटके व स्ट्रोक सुरूच राहतात. याला रेसिड्युअल रिस्क फॅक्टर असे म्हटले जाते. रेसिड्युअल रिस्क यंत्रणा कशी असते? तर सततचा दाह, इन्फ्लेमेशन, HSCRP रक्तात वाढले आढळते, कारण विसरल चरबी सतत दाहकारक रसायने सोडते. ॲथेरोजेनिक डिस्लिपिडेमिया म्हणजे कोलेस्ट्रॉल रिपोर्ट नॉर्मल दिसतात, पण कणांचे स्वरूप बदलले असते. लहान व घन LDL, triglyceride समृद्ध कण, कमी HDL. Prothrombin taste, सतत रक्त जास्त चिकट, प्लेटलेट जास्त सक्रिय, गुठळ्या जास्त तयार होतात. एंडोथेलियल डिस्फंक्शन म्हणजे रक्तवाहिन्यांची लवचिकता कमी होते, नायट्रिक ऑक्साईड घटते, ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस वाढतो. अवांछित ठिकाणी चरबी साठणे, एक्टोपिक फॅट. यकृतात फॅटी लिव्हर म्हणजे NAFLD हृदयाशी थेट संबंध आहे. स्वादुपिंड, डायबिटीस बिघडतो. हृदयाभोवती तालबद्ध, हृदय घट्ट होणे, रक्त पुरवठ्यावर परिणाम. म्हणून रमेशसारखा रुग्णाला LDL normal असून सुद्धा अटॅक येतो. हृदयाला हानी कशी होते? जास्त खाणे, ताण, व्यायामाचा अभाव यामुळे पोटावर चरबी वाढते. विसरल चरबीतील पेशी आजारी होतात. त्या फॅटी ॲसिड अधिक दाहकारक रसायने सोडतात. ही रसायने यकृतात पोचतात आणि वाईट कोलेस्ट्रॉल म्हणजे ट्रायग्लिसराईड वाढवतात. रक्तवाहिन्या या पदार्थांना तोंड देतात. रक्तवाहिन्याच्या आतील पातळ एंडोथेलियमवर परिणाम होते, त्यामुळे प्लाक तयार होतो. गुठळ्या बनण्याची यंत्रणा सुरू होते. एखादा प्लाक फुटला की हृदयविकाराचा झटका किंवा स्ट्रोक येतो. जास्त विसरल चरबी कोणाला? तर पोटाभोवती चरबी असलेले लोक, कमरेचा घेर पुरुष 90 सेंटीमीटरपेक्षा जास्त, स्त्रिया 80 सेंटीमीटरपेक्षा जास्त, भारतीय निकष. बारीक दिसणारे पण पोटावर चरबी असलेले, टोफी म्हणजे डायबिटीस, PCOS, fatty liver असलेले रुग्ण, ट्रायग्लिसराईड जास्त, HDL कमी असलेले लोक, रजोनिवृत्तीनंतरच्या स्त्रिया. विसरल चरबी मोजायची कशी? कंबर मोजणे, कंबर नितंब गुणोत्तर सोपी व उपयोगी पद्धत आहे. बायो इम्पिडन्स मशीन काही जिम्स, क्लिनिक्समध्ये असतात, पण अचूकता वेगळी असू शकते. डेक्झा स्कॅन म्हणजे शरीरातील चरबीचे अचूक प्रमाण दाखवते. CT MRI scan visceral चरबी मोजण्यासाठी सर्वोत्तम पद्धत आहे.
अपरोक्ष निदर्शक फॅटी लिव्हर, जास्त ट्रायग्लिसराईड, जास्त HSCRP. Visceral चरबी कमी करण्यासाठी आहारामध्ये पांढरा तांदूळ, गोड पदार्थ, बेकरी वस्तू कमी करा. प्रथिनयुक्त अन्न, डाळी, अंडी, मांस, दही, फायबरयुक्त अन्न, भाज्या, फळे, संपूर्ण धान्य, चांगले फॅट, सुकामेवा, बिया, ऑलिव्ह ऑइल, मोहरी तेल हे घ्या. आठवड्यातून किमान 150 मिनिटे चालणे, धावणे, सायकलिंग करणे, आठवड्यातून दोनदा स्नायूचे व्यायाम, 10% वजन घट झाले तरीसुद्धा व्हिसरल चरबी कमी होते. पुरेशी झोप, कमी झोप, जास्त ताण यामुळे कॉर्टिसोल हार्मोन्स वाढते आणि पोटावर चरबी वाढते. योग, ध्यान, श्वसनाचे व्यायाम उपयोगी पडतात. यावर औषधे काय? तर स्टॅटिन्स म्हणजे LDL कमी करण्यासाठी आवश्यक, पण फक्त यावर अवलंबून राहणे पुरेसे नाही. नवीन औषधे काय? तर GLP-1 receptor agonists, semaglutide, liraglutide वजन कमी करण्यास, विसरल चरबी कमी करतात, दाह कमी करतात. SGLT2 inhibitors, dapagliflozin, empagliflozin हृदय व मूत्रपिंडाचे संरक्षण करतात. ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स ट्रायग्लिसराईड कमी करतात, रेसिड्युअल रिस्क कमी करतात. दाह विरोधी औषधे, कोल्चिसिन लहान डोस, काही अभ्यासात हार्ट अटॅक कमी झाले. कॅनाकिनुमॅब, IL-1 beta blocker, दाह व घटना कमी झाल्या आहेत, पण महाग आहे. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.